नमस्कार, मी Manjiri Oak.
नमस्कार, मी Prasad oak.
आज आम्ही दोघं मिळून तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहोत.
मंजू, असंच बोलायचं आपण, कॅमेरा तिकडे आहे.
हा, अरे हो, मग लोकांना कळलं पाहिजे ना आपण काय, आपण आज का रेसिपी बनवतो एकत्र.
हा, vadapav दोन ऑक्टोबर.
येस, vadapav दोन ऑक्टोबर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर आज आम्ही कळलंच असेल तुम्हाला, आम्ही दोघंही एकत्र मिळून आज vadapav कसा बनवायचा सांगणार आहोत. पण vadapav ऍक्च्युली प्रसाद आपण काय सांगणार आहे?
नाही, वडापावच्या रेसिपी सांगणार काहीच नाहीये. करोड अब्ज लोकांनी vadapav बनवलेला आहे, त्यामुळे त्या वडापावच्या रेसिपीत लोकांना इंटरेस्ट नसेल, पण या वडापावच्या रेसिपी तुम्हाला इंटरेस्ट असेल तर खरा vadapav बनवता बनवता हा vadapav कसा बनला याच्यावर आम्ही गप्पा मारणार आहोत.
करेक्ट, ऍब्सोल्युटली.
चला बघूया.
चला तर चला सुरू करूया. vadapav हा पिक्चर बनवताना आम्ही काय काय इन्ग्रेडियंट्स घातले हे आता आपल्याला प्रसाद हळूहळू सांगेलच. प्रसाद सुरू कर.
तर आपण बटाटा उकडून आणि किसून घेतलेला आहे, बरोबर वाक्य?
वा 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 प्रसाद. बरं, वाक्य परफेक्टच आहे. मला सांग याच्यावरनं की vadapav पिक्चर मधला बटाटा कोण आहे?
Vadapav पिक्चर मधला बटाटा तू, कारण बटाटा काय आहे, बटाटा कशातही मिळून मिळून मिसळून जातो.
हा का?
म्हणजे तू बटाटा पालकाबरोबर पण घालू शकतेस, बटाटा पनीर बरोबर पण घालू शकतेस, मटर बरोबर घालू शकतेस, चिकन मध्ये, बरोबर ना, चिकन मध्ये पण असतो बटाटा,
हो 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 बरं बरं बरं. नाही नाही, चिकन मध्ये <laughs> बटाटा नसतो.
नसतो चिकन मध्ये नसतो बटाटा. पण तुझं कसं आहे, तू डिरेक्शन डिपार्टमेंट मध्ये पण होतीस, प्रोडक्शनलाही मदत करत होतीस, कॉस्ट्युमही तू बघत होतीस, काही काही जणांचं कास्टिंगही तू केलेस, त्यामुळे या सिनेमाचा बटाटा तू आहेस.
ओके प्रसाद, ऐक ना, माझं माझ्यावरचं तुझं प्रेम हा विषय वेगळा, माझं कौतुक वेगळं.
नाही,
लोकांना वाटेल इथे आपण आपलं एकमेकांचं कौतुक करायला हा व्हिडिओ केलाय, तर नाही.
हम्म.
माझं म्हणणं आहे vadapav फिल्म मधला बटाटा कोण आहे?
Vadapav फिल्म मधला बटाटा अभिनय बेर्डे, कारण त्याचा वावर चित्रपटात सगळीकडे आहे आणि तो सगळीकडे मिळून मिसळून गेला.
येस, करेक्ट करेक्ट. आणि तो कसा आहे हे तुम्हाला दोन ऑक्टोबरला नक्की कळणार आहे. चला आता ह्याच्यात घाल हा थोडासा कांदा. प्रसाद, कांदा कोण आहे रे?
कांदा, कांदा सिद्धार्थ साळवी, कारण कांदा कसा आहे, कांदा काही जणांना आवडतो, काही जणांना आवडत नाही,
का म्हणजे बटाटे वड्यात तर फारच आहे हे, बरोबर,
पण कांदा असल्याने टेस्ट वाढते. ओके, सो लेखक मुळात लेखक चव निर्माण करतो सिनेमाच्या रेसिपीची, बरोबर की नाही?
करेक्ट. वा वा,
पण त्यांनी लिहिलेलं प्रत्येकाला आवडेलच असं नाही, काही जणांना आवडू शकतं, काही जणांना आवडू नाही शकत.
हा करेक्ट.
म्हणून कांदा सिद्धार्थ साळवी
नाही, पण आपला हाही वडा लोकांना आवडणार आहे आणि आपला हा vadapav पण लोकांना आवडणार आहे.
शंभर टक्के.
घे थोडासा घाल, थोडासा, नाही नाही सगळा नाही, थोडासा,
सगळं बस.
हा थोडासा अजून किंचित, बस.
अजून आता हे मिक्स करायचं ना.
नाही नाही, थांब थांब, घाई करू नकोस, थांब सांगते. तू पिक्चर बनवताना जसा इम्पेशंट असतोस तसं नको, सावकाश सावकाश कर.
पिक्चर बनवताना मी इम्पेशंट असतो.
म्हणजे सगळं होईल ना, शेड्यूल बरोबर होईल ना, आजच्या दिवसाचं फुटेज आपलं निघेल ना, असं सगळं रे.
हा हा ते बरोबर, ते बरोबर.
ते ते डिरेक्टर म्हणून ऑब्व्हियस आहे ना. आता हे आपण मिरची, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. आता हा हा जो मिरचीचा हा जो गोळा आहे, हे सगळी ही जी चव आहे म्हणजे लसणाची, आल्याची आणि मिरचीची, हे कोण आहे सांग?
ह्याच्यामुळे स्पाइस आलाय, येतो म्हणजे.
येस येस. आणि हा आपल्याला थोडा कमी जास्त करता येतो, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
मला असं वाटतं रितिका श्रोत्री, कारण गोष्टीमध्ये स्पाइस किंवा तिखटपणा जो येतो तो तिची एंट्री झाल्यानंतर.
हा, करेक्ट करेक्ट. Yes, absolutely.
पण मुळात ती खूप गोड आहे, पण तिच्या कॅरेक्टरमुळे खूप तिखट वातावरण तयार होतं.
हा,
पण नंतर नंतर तो जो तिखटाचा स्वाद आहे तो आपल्याला हवा हवासा वाटतो.
<laughs> हवा हवा असं वाटतं. Right right. घाल.
सगळं
नाही नाही, सगळं तू सगळं का घालायचंय, थोडं थोडं घाल.
मग एवढं तयारच का केलंयस तू? जर का
अरे असं एवढंच कसं दाखवणार लोकांना, अजून घाल थोडंसं.
झालंच की सगळं.
नाही नाही, आहे भरपूर आहे अजून. ठीक आहे.
आता करू मिक्स.
नाही प्रसाद. आता मीठ घाल. मीठ कोणी सांग.
मीठ किती बघ.
घाल घाल मीठ घाल अजून. नाही नाही, घालच अजून घाल. मी मीठ मी घालते प्रसाद, मीठ मी घालते. मिठाच.
हा मीठ तूच घाल, कारण या चित्रपटातलं मला जे मीठ वाटतंय ते मीठ तू आणलेलं आहेस, म्हणजे त्याचं कास्टिंग तू केलंस, शाल्व किंजवडेकर.
हा म्हणजे कोण? येस, हा हा. का बरं?
कारण मीठ आहे ना, मीठ खूप आपण ताट जेव्हा पूर्णपणे वाढतो तेव्हा मीठ एवढंच घेतो, पण मीठ नसेल तर कुठल्याही पदार्थाला चव नाही.
हा हा हा, Correct correct.
तो शाल्वचा या चित्रपटातला वावर तसा आहे, तो आहे छोटासा, पण तो नसेल तर गंमत नाही.
हा हा. <laughs> आणि तरी काम पण फार गोड केलंय.
त्याने काम गोड केलं आणि त्याचं कास्टिंग तू केलंस, त्यामुळे मीठ तूच टाक.
<laughs> ओके. आता ही साखर आहे. बरेच जण वडापावमध्ये साखर घालत नाही, पण मी घालते. म्हणजे मी जो घरी वडा बनवते त्याच्यात साखर घालते. तर आपल्या फिल्म मधली ही चवीपुरती गोडवा येणारी छोटीशी कोण साखर आहे.
रसिका वेंगुर्लेकर,
<laughs> मी घालते.
साखर सगळी ना,
हा, साखर घाल. नाही, थोडी ठेव. हा हा, बस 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 बस.
बस. रसिका वेंगुर्लेकर मुळात खूप गोड आहे मुलगी, आणि चित्रपटामध्ये तिची भूमिका पण फार गोड आहे,
आणि वडापावशी तिचं असलेलं नातं हे तुम्ही प्लीज मिस करू नका.
प्रचंड गोड आहे सिनेमातलं.
आता कोथिंबीर. कोथिंबिरीचं म्हणजे कोथिंबिरीचा ह्या वडा वड्यामध्ये उपयोग म्हणजे चवीला तर आहे, शंभर टक्के आहे, पण ती ती घातली ना, जेव्हा घालतो ना आपण, त्याचा त्याचा रंग रंगाने बाहेर येते, म्हणजे ते सारण जे होतं तयार, कोथिंबिरीनी मजा येते.
हम्म करेक्ट. मला असं वाटतं कोथिंबीर या चित्रपटात गौरी नलावडे. हा,
अच्छा, का बरं?
कारण कसं आहे बघ, आपण तीन पिढ्या दाखवल्यात बरोबर, तर एक आहे सविता प्रभुणेंची, दुसरी पिढी माझी, तिसरी पिढी अभिनय शाल्वची.
हम्म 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 बरोबर.
ओके, या तिन्ही पिढ्यांना सुंदर दाखवणारी चित्रपटात ती आहे.
हम्म. ओ अच्छा.
हा, म्हणजे ती येते आणि चित्रपटाचं डेकोरेशन तयार होतं.
हा हा, स्वरूप बदलतं.
हा, त्या कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, हा हा मस्त, तसं ती चित्रपटात आल्यानंतर होतं.
हा हा. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे कोथिंबीर गौरी नलावडे.
ओके. आम्ही ऍक्च्युली जे बोलतोय त्या त्या प्रत्येक कॅरेक्टरचं एकमेकांशी असलेलं कनेक्शन, जसं प्रसाद म्हणला तीन पिढ्या आम्ही दाखवल्या, ते कसे तुम्ही तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन हे बघावं लागणार आहे. आणि आम्हाला हे कळवायचंय तुम्ही की हा वडा बनवल्यावरही तुम्हाला कसं वाटलं आणि पिक्चर बघूनही कसं वाटलं, नुसतं ऐकू नका. हो ना प्रसाद?
येस, सगळं
घाल सगळे घाल, कोथिंबीर भरपूर घाल, तुला हवी तेवढी घाल.
करेक्ट. म्हणजे गौरीसारखंच खूप मोठा रोल आहे तिचा.
<laughs> घाल सगळी. हा ठीक.
आता
आता लिंबू पिळायचंय थोडस, एकदम आंबट नाही झाली पाहिजे.
हम्म
पण परत एकदा अत्यंत महत्वाचा घटक म्हणजे मला लिंबाशिवाय वडा नाही जमत.
खरं तर लिंबाशिवाय आपण जे जे स्पायसी खातो त्यातलं मला तर काहीच जमत नाही. म्हणजे वडापाव असेल, म्हणजे अगदी व्हेज वडापाव असेल तरी, नॉनव्हेजमध्ये चिकन प्रॉन्स काही असेल तरी, किंवा अगदी हा मिसळ.
हा हो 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 नाही नाही का मिसळ, मिसळ सुद्धा.
सो मला असं वाटतं आपल्या चित्रपटातलं किंवा आपल्या आयुष्यातलं लिंबू संजय मेमाणे आहे,
हम्म. <laughs>
म्हणजे आमचे सिनेमॅटोग्राफर, कॅमेरामन, आमचे कॅमेरामन, कारण ते ज्या पद्धतीने लिंबू फिरवतात चित्रपटावर अख्ख्या, आणि त्याच्यानंतर जो चित्रपट दिसायला लागतो तो माइंड ब्लोईंग असतो.
अरे वा. करेक्ट.
तसंच लिंबाचं आहे की ते नुसतं आपण खात असतो, पण लिंबू पिळल्यानंतर त्याची जी चव येते ती काही और असते. त्यामुळे लिंबू संजय मेमाणे.
हे जर त्यांनी पाहिलं आणि नंतर जर आपल्याला शिव्या पडल्या, कारण त्यांना अजिबात आवडत नाही त्यांच्याविषयी बोललेलं आणि हा खूप बोललाय. एनिवे, सो आता हे मिक्स कर, तूच कर.
कसं करायचं? तो बोल.
तर आता हे खरं तर हाताने मिक्स करायला लागतं, पण आपण हे दाखवताना लोकांना आवडेल नाही आवडेल म्हणून मी हे जरा छान असं वाटावं म्हणून मी ते तुला चमच्याने मिक्स करायला सांगते.
हम्म ओके.
पण खरं तर ते छान असं हाताने, म्हणजे ऍक्च्युली प्रसाद तू हे काम करतोयस हेच तू काम पिक्चर बनवताना केलेलं आहे, हे सगळे एकत्र.
हो, या सगळ्यांना एकत्र केलेलं आहे मी.
Correct correct.
Correct.
आणि त्याचं त्याला एक सुंदर आकार आता दिलेला आहेस तू.
आणि एक फार महत्वाचा मोठा कलाकार राहिलाय, पण त्याच्याबद्दल थोड्या वेळाने बोलू.
मी करू मिक्स, चालेल थोडस?
कर कर.
येस. असं आपलं वड्याचं सारण तयार आहे.
वड्याचं सारण तयार झालेलं आहे, फर्स्ट क्लास.
आता बेसन तयार करूया.
बेसन तयार करायचं.
हा बेसन तयार म्हणजे पीठ रे, आपल्याला जे पीठ लागेल तळायला ते करूया तयार.
हा हा चाल.
आता आपलं बटाट्याचं सारण तयार आहे.
हम्म हम्म
आता बेसनाचं पीठ तयार करूया, ज्याच्यात आपण घोळवून वडा तळणार आहोत.
हम्म
आम्हाला सांग, आपल्या पिक्चर मधलं बेसन कोण आहे ज्याच्यात वडा घोळवला जाईल?
हम्म मला असं वाटतं सविता प्रभुणे.
अच्छा, का बरं?
येस. एक तर सविता प्रभुणेंबरोबर मला खूप वर्ष काम करायचं होतं, म्हणजे म्हणून त्या बेसनच असं नाही, पण बेसनाचं काम असं, आपण जे सगळं सारण तयार केलं मगाशी, सगळे इन्ग्रेडियंट्स घालून त्याला बेसनाचं आवरण येतं आणि त्यामुळे ते सगळं घट्ट राहतं.
हम्म. हा.
तर सविता प्रभुणे फॅमिलीतल्या सगळ्या सिनियर मेंबर जे सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं काम करतात आणि घट्ट ठेवण्याचं काम करतात, कुटुंब, कुटुंबातली नाती प्रमुख.
हम्म हम्म. कुटुंब प्रमुख.
सो सविता प्रभुणे, सविताताई. आणि सविताताईंनी फार गोड काम केलंय.
वा.
तुम्ही चित्रपट बघा, तुम्हाला पटेल.
आणि सविता ताई माझ्या ते खूप दिवसांनी मोठ्या स्क्रीन, हा तर तुम्ही प्लीज मिस करू नका हे.
खूप दिवसांनी मोठ्या पडद्यावर येत आहेत.
आता काही नाही, आपण याच्या बेसनमध्ये हळद, मीठ आणि थोडासा ओवा घातलाय आणि हे मोहन घालतोय आपण.
हम्म
मोहन म्हणजे गरम तेल, जेणेकरून वडा छान मस्त कुरकुरीत होईल.
हम्म ओके.
हे काय करायचं? हे आहे ना
काही नाही, आता हे गुठवळ्या राहणार नाही. तुम्ही तू हलव, मी पाणी घालते.
असं
हा थांब, हा सावकाश.
असंच ना, कसं तिरकं करून
हा नाही, असंच असंच असंच. वडापाव फिल्मच्या शूटिंगच्या सेटवर प्रत्येक गोष्ट त्याला मला सांगायला लागायची. म्हणजे हे झालंय का बघ, ते झालंय बघ, हळू सावकाश, तो आर्टिस्ट पोचलाय का नाही वगैरे. मला त्याला इन्स्ट्रक्शन देताना काय आनंद मिळतो घरी आहे तुम्हाला मी सांगू नाही शकत. इथे मी बॉस असते.
कर. हा, हे मला बोलली नाहीस तू की हे हातात घ्यायचं आणि
अरे ह्याच्यात काय सांगायचं आता, हे मिक्स कर म्हणल्यानंतर आपापली एक पद्धत आहे. तुला थोडी मी सांगायला येते तिकडे हे कर ते कर, ते कसं तुला सुचतं तसं हे मला सुचतं. झालेलं आहे आपलं. अजून थोड्याशा गुठळ्या आहेत पण त्या होतील मिक्स हळूहळू. तेल गरम करत ठेवूया आता.
चल
चला, हे बघ, तू बनवलेल्या मिश्रणाचं सारण आपण आता घोळवून त्याचा गणपती बाप्पा
मोरया. लगेच नाही ना?
नाही, थोडं थांब, दोन घालते आधी. आता एकदम कडेकडेने त्याच्यावर तेल घाल. हा बास, असंच. खूप नको चिकटवू नको त्याला, लांबून लांबून घाल. तू नको ते हलवू, ते हलवेल, मोडायला नको जाऊ. हा,
काय दृश्य आहे. हा, हा जो चुरचुरीत आवाज येतोय तशीच चुरचुरीत आणि कुरकुरीत गाणी आमच्या मंदार चोळकरनी लिहिलेली आहेत आणि कुणाल करण नावाच्या दोन तगड्या नव्या दमाच्या संगीतकारांनी या सिनेमाची गाणी केली आहेत. फार सुंदर गाणी आहेत. सोनू निगमजींनी गायलेलं गाणं फार सुंदर आहे. नकाश अजीजजींनी गायलेलं गाणं फार सुंदर आहे. ते वडापावचं टायटल ट्रॅक आहे. आणि सोनूजींनी गायलेलं गाणं आहे ते त्याचं नाव आहे हरवल्या वाटा. फार सुंदर गाणं आहे, खूप आवडतं, खूप आवडतं.
आणि आवडतंय ते लोकांना, मला पण खूप मेसेजेस आले. फायनली प्रसाद, एक दीड वर्षापूर्वी आपण वडापावचं शूटिंग कम्प्लीट केलं होतं आणि आता पुढच्या काही दिवसांमध्ये तो प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
येस, भारी वाटतंय.
कसं फिलिंग आहे तुला?
कुठलाही चित्रपट लोकांसमोर यावा असं प्रत्येक दिग्दर्शकाला, निर्मात्याला, कलाकारांना वाटत असतंच. थोडा वेळ गेला पण हरकत नाही, सिनेमा येतोय.
आणि नाही वेळ म्हणजे म्हणतात ते की वेळ जितका जातो तितकं काहीतरी चांगलं त्यातनं घडतं. तो तुझा शंभरावा पिक्चर आहे. <laughs> तू ऍक्टिंग, प्रसादनी अभिनय केलेला हा शंभरावा पिक्चर असणार आहे. त्यामुळे आमच्यासाठी आणखीन काय एक्साइटिंग गोष्ट आहे ही की तोच प्रसादनी डिरेक्ट पण केलाय आणि प्रसाद त्याच्यात काम पण करतोय.
येस, वा. आणि हा हे आत्ता वडे जसे दिसत आहेत, आता मी आत्ता तुम्हाला मी दाखवू शकत नाही पण नंतर तुम्हाला दाखवतो, तसाच सिनेमा पण दिसतोय.
हा हा
अत्यंत खुसखुशीत, कुरकुरीत, चुरचुरीत आणि फ्रेश.
फ्रेश. <laughs>
वा, दाखव.
आपण प्लेटमध्ये दाखवूया त्यांना. आपण जसा दोन ऑक्टोबरला तो पडद्यावर दाखवणार होतो छान, तसा आपण तो छान सजवून दाखवूया. <laughs> चला, येस,
सो रेसिपी तयार झालेली आहे.
करेक्ट. पण प्रसाद, तू कोण आहेस यातला?
हम्म.
तू राहिलासच.
मी कोण आहे ते खरं तर मीच कसं सांगू, तू सांग. पण त्याच्या आधी ही जी प्लेट आहे ज्याच्यात ही सगळी रेसिपी सर्व झालेली आहे, ही प्लेट म्हणजे कुठल्याही सिनेमाचा निर्माता असतो, कारण तो सगळ्यांना घेऊन उभं करतो आणि प्लेट सर्व करतो, रेसिपी सर्व करतो.
हा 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 वा,
सो आमच्या या चित्रपटाचे निर्माते अमेय खोपकर, निनाद बत्तीन यांनी हा सिनेमा तुमच्या समोर आणलेला आहे दोन ऑक्टोबरला. अमेयनी याआधी बरेच सिनेमे प्रोड्यूस केलेत, सगळ्यांना तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलाय, याही चित्रपटाला द्याल अशी आशा वाटते.
येस.
आता तू सांग
आता मी विचार केला तर मला असं वाटतं ऍक्च्युली तू पाव आहेस.
का
<laughs> तो उरलाय म्हणून नाही, तो राहिलाय म्हणून नाही, पण हा इतका सगळ्यांनी मिक्स, सगळेजण असलेला हा वडा तयार झाल्यावर असा तो पावात घातल्यानंतर
सगळ्यांना असं सामावून घेणार दिग्दर्शक
करेक्ट, सगळ्यांना असं सामावून घेणार आणि त्याची एक वेगळी चव आहे ना, पावात घातल्यावर वड्याची एक वेगळी चव आहे.
आणि vadapav ला पाव पाहिजेच ना म्हणजे.
बरोबर बरोबर, त्यामुळे तू पाव आहेस, माझ्यासाठी तू पाव आहेस.
Thank you.
<laughs> येस, हे घे का.
खाऊया
मी चटणी नाही घातली, घालायची तुला?
हा थोडीशी. वा, अप्रतिम अशी तळलेली मिरची, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा vadapav.
सगळ्यांनी आवर्जून दोन ऑक्टोबरला आमची नवीन फिल्म येते vadapav, आवर्जून जाऊन बघा. प्रत्येकाने आम्हाला कळवा. आता सगळ्यांना सगळीकडे आपण संवाद साधू शकतो, त्यामुळे प्लीज कळवा. आवडली तर नक्कीच कळवा, आम्ही नक्की वाट बघतो.
कारण टॅगलाईन आम्हाला फार मॅच होते, गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी.
<laughs>
वाव,
हम्म.
नाही खरंच अप्रतिम टेस्ट आहे, खरंच सांगतो.
<laughs>
बाय.